घरामध्ये जेव्हा भाजीला काही नसतं तेव्हा तुम्ही काय करता? चला एक खास पदार्थ सांगते. त्यासाठी खलबत्त्यामध्ये 40 ते 50 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, 2 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा मीठ घालायचं आणि लसूण या सर्व मसाल्यांसोबत जाडसर कुटून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि पाण्यासोबत हा लसूण पुन्हा आपल्याला थोडासा जाडसर ठेवूनच कुटून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवून मिक्सरलासुद्धा हे जाडसर असं वाटून घेऊ शकता. इथे पाहू शकता जाडसर अशी लसणाची पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये 4 मोठे चमचे तेल घालायचं. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं कारण ही चटणी आपण आठवडाभर पुरेल या प्रमाणामध्ये बनवतोय. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरे मोहरी छान तडतडली की एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा घालायचा. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर जो लसूण आपण मसाल्यासोबत जाडसर कुटून घेतलाय ती पेस्ट यामध्ये घालायची आणि तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवरती तेलामध्ये ही परतून घ्यायची. तुम्ही पाहू शकता बाजूनी छान तेल सुटलं आहे. मस्त परफेक्ट झणझणीत अशी चटणी तयार झाली आहे. त्यासोबतच मस्त कडक कुरकुरीत भाकरी बनवली आहे. ही चटणी फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस छान टिकते आणि घरामध्ये जर भाजीला काही नसेल एकदा बनवून पहा. घरी रोज भाजी बनवली ना तरीसुद्धा रोज हीच चटणी तुम्ही बनवून खाल हे नक्की. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.